मंडळी, आज इच्छा झाली शाही थाळी जेवण जेवण्याची, म्हणून संभाजीनगरच्या प्रसिद्ध अशा भोज रेस्टॉरंटमध्ये आलो. इथला राजस्थानी थाट बघून महाराष्ट्र सोडून राजस्थानमध्ये आल्यासारखं वाटलं, कारण इथल्या वाढेकरी मंडळींनी राजस्थानी पगडी आणि राजस्थानी वेश घेतला होता. त्याचबरोबर त्यांच्यावर नजर ठेवणारे कॅप्टनसुद्धा राजस्थानी वेशातच होते. टेबलावर बसताच इथल्या वाढेकरी मंडळींनी अगोदर असा हा टावेल दिला. टावेल हा मांडीवर अंथरायचा म्हणजे खाली अन्न पडणार नाही. प्रत्येक व्यक्ती हा जेव्हा व्यंजन हा थाळीमध्ये व्यवस्थित पद्धतीने टाकत होता, त्यावेळेस तो त्या थाळीतील व्यंजनांची नावंसुद्धा सांगत होता आणि त्यांचा बोलण्याचा लहेजासुद्धा बराचसा राजस्थानी होता. विश्वासनं बऱ्याच जणांना खणी खम्मा असं सुद्धा केलं. हा शब्द राजस्थानी आहे, याचा अर्थ होतो नमस्कार पाहुणं. लवकरच थाळी या विविध व्यंजनांनी भरणार होती. आम्ही वाट पाहत होतो की कधी एकदा थाळी भरते आणि आम्ही जेवणाला सुरुवात करतो. आश्चर्य म्हणजे इथल्या प्रत्येक वाढेकरी मंडळीची वाढण्याची शैली ही एकसारखी होती. थाळी भरली होती आणि आता सुरुवात करायची होती. आम्ही दोघांनी थाळीचा फोटोही काढला आणि आता जेवणाला सुरुवातच करणार तोवर विश्वासनं सांगितलं की ही गुळपोळी जी आहे यापासून आपण सुरुवात करू, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये गुळपोळी ही प्रसिद्ध आहे. कांदा चालत नाही असं म्हणून विश्वासने स्पेशल काकडी ही इथल्या वाढेकऱ्याकडून मागून घेतली. आता दाल खिचडीवर तुपाची धार टाकून या वाढेकऱ्याने दाल खिचडी झाल्यावर फ्रूट सलादच्या 2-3 वाट्या खाल्ल्या, इतर जेवण संपवलं आणि आता वाट पाहिली ती बिलाची. बिल आल्यानंतर दोघांनी बिलाकडे बघितलं आणि बिलसुद्धा अपेक्षित तेवढंच होतं, 780. कमी खर्चात उत्तम असं जेवण या हॉटेलमध्ये दिलं गेलं. जेवण झाल्यानंतर पानाचा आस्वाद घेतला आणि आम्ही परत निघालो.